हिंदू धर्मात महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. या काळात सर्व लोक शिवभक्तात मग्न राहतात. त्याचवेळी देशभरात शिवरात्रीचा एक वेगळाच उत्साह दिसून येतो. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणजे महाशिवरात्री. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व भक्तगण महादेवाच्या मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात आणि उपवाससुद्धा करतात. त्याचप्रमाणे सोलापुरातील जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त हर हर महादेवच्या जयघोषात मंदिरातील शिवलिंगाची रुद्रपूजा, रुद्राभिषेक व महापूजा करण्यात आले. पाटील परिवार, जेनुरे परिवार, कोडगी परिवार, मल्लुरे परिवार, बोगा परिवार, मेटी परिवार, कलशेट्टी परिवार यांच्या वतीने भक्तिमय वातावरणात महापूजा संपन्न झाले. यानंतर जेमिनी मातेला पूजन करून सोलापूर शहराला सुखाचे व भरभराटी यावी अशी प्रार्थना करण्यात आल्याची माहिती सुरेश पाटील यांनी दिली.
जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जवळजवळ आता 53वा वर्ष आहे. त्यामध्ये आपण बघितलं की गेल्या 3 वर्षापासून या देवीचं मंदिराचं शुभारंभ झालं. त्यावेळी आपण खाली देवीवर महादेवाचं पिंड ठेवून या ठिकाणी भव्य प्रमाणात पूजा करण्यात आलं. आज महाशिवरात्री असल्याने या ठिकाणी आपण महादेवाचं पूजा या सर्व प्रभागातील जेमिनी मातेचे सर्व भक्तगण यांनी मोठ्या प्रमाणात पूजा करून, रुद्राभिषेक करून आणि रुद्र वाचून या ठिकाणी महापूजा करण्यात आलेला आहे. असंच या ठिकाणी आमच्या जेमिनी मातेच्या आशीर्वादानं या सोलापूर शहरामध्ये भरभराटीचं व सुखसंपत्तीचं राहावं, जेणे कुणी आमच्या मातेला जे जे कोणी मागणी काय काय केलेले आहेत ते त्यांचं सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं, हीच देवीचरणी आम्ही प्रार्थना केलेलं आहे. सर्वांना व्यवस्थित आणि चांगलं ठेवावं. पाण्याचं समस्या असू दे, कुठल्याही समस्या असू दे, सर्वांचं गोरगरिबाचा प्रश्न मिटलं पाहिजे, या जेमिनी मातेचरणी प्रार्थना करतो.
याप्रसंगी भागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभाग घेऊन सामूहिक पूजन सुद्धा केले. यावेळी मंडळाचे ट्रस्टी बसवराज भाईकट्टी, बसवराज जाटगल, नरसप्पा मनकल, बंडप्पा डोळे, प्रकाश ढंगे, शशिकांत जेनुरे, सायबन्ना मुडल, विठ्ठल गंजळी, गंगाराम डोळे, पवन तगारे आदींनी पूजन केले. याप्रसंगी विनायक पाटील, नवीन गोटीमुकुल, प्रवीण कॅरमकोंडा, महाळप्पा कर्ली, सुरेश मनकल, पवन डोळे, मुन्ना जेनुरे, सिद्धाराम डोंबे, अप्पी पुजारी, प्रभू कोळी, सिद्धाराम हळ्ळी, अभिषेक कोळी, सिद्धारूढ पुजारी, विजय कोळी आदींची उपस्थिती होती. महापूजनानंतर उपवासाचे फराळ वाटप करण्यात आले.